नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे कांद्याची पात. तर बघा, मी कांद्याची पात स्वच्छ निवडून घेतली होती, चिरून आणि तिला धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्याने. आणि मी इकडे तूरची डाळ घेतलेली आहे आणि मी तूरची डाळ घालूनच कांद्याची पात बनवणार आहे. खूप छान लागते भाजी मस्त. तर चला मग आता करूया सुरुवात. तर मी इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे. एक पळी तेल टाकलेले आहे मी. आता आपण तेलामध्ये छान अशी शिजवून घेऊ कांद्याची पात. आणि मी सुकी भाजी बनवणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये तूरची डाळ टाकणार आहे. आणि मी तूरची डाळ सुद्धा 2 पाण्याने धुवून घेतलेली होती. आता आपण याला असंच झाकून ठेवणार आहोत. 5 मिनटं मी असेच शिजवून घेणार आहे वाफेमध्ये. तर चला मग आता बघू, 5 मिनटं झालेली आहेत. तर बघा, आता आपण चम्मचच्या सहाय्याने छान असे मिक्स करून घेऊ. मी पाणी त्यात बिलकुल टाकलेलं नव्हतं, आपल्याला बिगर पाण्याची शिजवायची वाफेतच. तर बघा, खाली नॉर्मल तिला पाणी सुटलेलं आहे. आता थोडंसं त्याच्यात मीठ घालून घेऊ आपण. मिठात शिजवल्यामुळे काय होतं की भाजी छान लागते. आता मी परत झाकण ठेवते 5 मिनटं. आता 5 मिनिटानंतरच बघू आपण. तर भाजी शिजते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. तर मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे बघा थोडेसेच घेतलेले आहेत मी, जास्त नाही घालायचे शेंगदाणे, कारण मी सुकी भाजी बनवणार आहे म्हणून. आणि 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच जिरं आणि अर्धा चम्मच धना पावडर.
आणि इकडे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे छान असं मिश्रण बारीक करून घेऊ. तर बघा, मी असं बारीक करून घेतलेलं आहे मिश्रण. तर आता बघू आपण कांद्याची पात शिजली का बरं. तर बघा, छान झालेली भाजी मस्त. आता मी त्याच्यामध्ये परत आता तेल घालणार आहे 2 पळ्या. आणि आपण जो मसाला तयार केलेला आहे तो आता त्याच्यातच टाकू. खूप छान लागते, तुम्ही सुद्धा अशी भाजी करून बघा. आता छान असं मिक्स करून घेऊ आपण. पाण्यातच आता जे पाणी सुटलेलं आहे यातच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे, वरून पाणी मिक्स नाही करायचं. आता मी परत झाकण ठेवते 5 मिनिटं. 5 मिनिटानंतरच बघू आपण. तर 5 मिनिटं झाले, आता बघू आपण. बघा, साईडला मस्त पाणी सुटलेलं आहे. पाणी मी तुम्हाला दाखवते. बघा, थोडीशी नॉर्मल अजून कच्ची आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही, आपण अगोदर पण मीठ घातलेलं आहे म्हणून थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर. आता परत छान असं मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालेलं आहे आता. आता छान असं मिक्स करून घेऊ आपण.
पाण्यातच आता याचे पाणी सुटलेलं आहे, यातच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. वरून पाणी मिक्स नाही करायचं. आता मी परत झाकण ठेवते 5 मिनटं. 5 मिनिटानंतरच बघू आपण. तर 5 मिनटं झाले, आता बघू आपण. बघा साईडला मस्त पाणी सुटलेलं आहे. पाणी मी तुम्हाला दाखवते. बघा थोडीशी नॉर्मल अजून कच्ची आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही, आपण अगोदर पण मीठ घातलेलं आहे म्हणून थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर. आता परत छान असं मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालेलं आहे आता. आता परत 2 ते 3 मिनटं शिजवून घेऊ. तर चला मग आता परत बघू आपण. तर बघा छान झालेली आहे भाजी, एकच नंबर झालेली आहे. आणि आजूबाजूला बघा किती तेल सुटलेलं आहे मस्त. एक थेंब न पाणी घालता मी अशी भाजी केलेली आहे आज. तर खूप छान झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.